इचलकरंजीत पंचगंगा नदीला पूर आला की पुलाच्या दोन्ही बाजूला टाकलेल्या भरावामुळं चंदूरपर्यंत पुराचं पाणी तुंबून राहतं. त्यातून नागरिकांचं आणि शेतीचंही मोठं नुकसान होतंय. त्यामुळे इचलकरंजी शिरदवाड रस्त्यावर कमानीचा पूल असावा, पूरपट्ट्यातील अतिक्रमणं काढावीत, मानवनिर्मित अडथळे दूर करावेत अशा मागण्या चंदूरमधील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांच्याकडे केल्या आहेत. तसंच पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली.
इचलकरंजी शिरदवाड रस्त्यावर पंचगंगा नदीवर मोठा पूल बांधण्यात आलाय. या पुलाच्या दोन्ही बाजूला टाकलेल्या भरावामुळे पावसाळ्यात पुराचं पाणी तुंबून राहतं आणि शेतीसह नागरी वस्तीत पाणी शिरून मोठं नुकसान होतं. दरवर्षी अशी स्थिती निर्माण होत असल्यानं शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि चंदूरजवळ कमानी असलेला पूल बांधावा, जेणेकरून पुराचं पाणी पुढं जाईल अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसंच पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी, नदीपात्रातील अतिक्रमण हटवावं, नदीला मिसळणारे ओढे नाले बंद करू नयेत, नदीतील गाळ काढावा, वडनेरे समितीनं सुचवलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी करावी अशा मागण्यांचं निवेदन चंदूरमधील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना दिलंय. यावेळी सरपंच स्नेहल कांबळे, नागेश पुजारी, महेश पाटील, जगोंडा पाटील, स्वाती कदम, दशरथ मलकापुरे, बसवराज पाटील, रायगोंडा पाटील उपस्थित होते.